हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचंच अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण कारल्यापासून झटपट अशी एक रेसिपी पाहणार आहोत. नेहमीचं तेच तेच कारलं खाऊन सगळ्यांनाच कंटाळा येतो, तर चला आज माझ्या पद्धतीने कारल्याची भाजी करूया. तर पाहू शकता तुम्ही, इथे मी दोन कारली घेतलेली आहेत. एकदम फ्रेश आणि कवळी कारली घ्यायची आहेत बघा आपल्याला. आता ह्या कारल्यांची मी मागची पुढची देठं काढून घेतलेली आहेत. त्यानंतरनं पिलरच्या सहाय्याने अगदी वरच्यावर, म्हणजे एकदम हलक्या हाताने, जसं मी व्हिडिओत दाखवतीये अगदी त्या पद्धतीने ह्याचे जे वरची टोकं असतात ना ती काढून घ्यायची आहेत आपल्याला. खूप जास्त खरडून काढू नका बघा, फक्त जी वरची हलकी हलकी टोकं जी जास्तीची असतात ना तीच काढायची आहेत आपल्याला. ती जास्त कडू असतात आणि ती काढल्यामुळे बऱ्यापैकी कारलं कमी कडवट होतं भाजी केल्यानंतरनं. तर बघू शकता तुम्ही, दोन्ही कारल्यांची अशीच टोकं मी काढून घेते. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज एक सबस्क्राईब नक्कीच करा. त्याचबरोबर व्हिडिओला अजून लाईक केलं नसेल तर एक लाईकसुद्धा करा. बघू शकता तुम्ही, दोन कारल्यांचं मिळून फक्त एवढं हे वरचं निघालेलं आहे. तर खूप जास्त खरडून काढायचं नाही आहे, अगदी हलक्या हाताने काढायचे. आता ह्या कारल्याचे मी तीन भाग करते. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही दोनच भाग केले तरीसुद्धा चालेल, पण ह्या एवढ्या फोडी मला असं परफेक्ट वाटतात, त्यामुळे मग मी तीन तीन भाग केलेत एका एका कारल्याचे. आता एकाच फोडीचा फक्त मी तुम्हाला गर काढून दाखवते कशा पद्धतीने काढायचे ते. आतमध्ये बिया असोत किंवा नसोत, पण याच पद्धतीने आपल्याला गर काढायचा आहे बघा. ह्याला मधनं असं थोडासा कट द्यायचा आणि हा गर काढून घ्यायचा आहे संपूर्ण. आता ह्या कारल्यामध्ये बिया थोड्या मोठ्या होत्या, पण जे दुसरं कारलं होतं ते खूप जास्त कवळं होतं, पण तरीसुद्धा मी त्याच्यासुद्धा त्याच पद्धतीने आतमधला गर काढून घेणार आहे, कारण की आपल्याला यामध्ये मसाला भरायचा आहे जो की आपण नंतर तयार करणार आहोत. तो मसाला कसा तयार करायचा ते सुद्धा तुम्हाला दाखवते मी. तर बघू शकता तुम्ही, छान असं आतमधनं पोकळ करून घ्यायचं आहे कारलं संपूर्ण, अगदी अशा पद्धतीने. आता सगळी कारल्यांचं मी आधी काढून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर बघू शकता संपूर्ण कारल्यांमधलं मी तसंच काढून घेतलेलं आहे मधला भाग. एका भांड्यामध्ये आपण पाणी घेऊया आणि आता यामध्ये आपल्याला एक चमचाभर मीठ टाकायचे. मिठाचं प्रमाण असं ठरलेलं नाही आहे, तुम्ही तुमच्या अंदाजे मीठ कमी जास्त करू शकता. यामध्ये ही कारली भिजत ठेवायची आहेत. कमीत कमी दहा ते पंधरा मिनटं तरी मिठाच्या पाण्यामध्ये कारली भिजत ठेवायची. यामुळे काय होतं, कारलं बऱ्यापैकी कडू कमी होतं, कारण की मिठामुळे ना बऱ्याचदा कारल्यातला कडवटपणा बघा एकदम नाहीसा होतो.
आता त्यानंतर इथे एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये लसूण घालायचं आहे आपल्याला, त्याचबरोबर खोबरं घालायचं आहे आणि त्यानंतर ना अद्रक घालायचं आहे आपल्याला. इथे अद्रक चिरून घेतलं आहे मी, म्हणजे मग व्यवस्थित वाटलं जातं. त्यानंतर भरपूर अशी कोथिंबीर घालूया. कोथिंबीरसुद्धा थोडी कट करून घेतलेली आहे, म्हणजे लवकर बारीक होते. आता बघा हे सगळं आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. आपण हिरवं कारलं नाही करत आहोत म्हणून मिरच्या नाही घातल्यात मी. ओबडधोबड असं पाणी न घालता हे मिक्सरला मी फिरवून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता हे साईडला करून घेऊया आणि बघा ह्यामध्येच शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे एक वाटीभर इतपत, म्हणजे जेवढं आपलं मिश्रण होतं ना त्यापेक्षा थोडासा जास्त शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे आपल्याला. आता यामध्ये मसाला ॲड करूया. सगळ्यात आधी गरम मसाला, त्यानंतर न धना पावडर घालायची एक चमचाभर, त्यानंतर लाल तिखट घालूया, बघा चवीनुसार घाला अर्थात. बेडगी मिरची पावडर घालायची म्हणजे मग कलर छान येईल भाजीला आपल्या, आणि थोडीशी हळद घालूया. खूप बेसिक मसाले वापरलेले आहेत, फार काही घालायची गरज नाही आहे. ह्या मसाल्यांमध्येच हे कारलं खूप जास्त छान होणार आहे. त्याचबरोबर बघा थोडं हिंग घातलं आहे आणि संपूर्ण कारल्याच्या भाजीला जेवढं मीठ लागणार आहे तेवढं मीठ घातलेलं आहे. आता इथे अर्ध लिंबू घेतलं आहे मी, ते हातावरती अशा पद्धतीने पिळून घ्यायचे, म्हणजे लिंबाच्या ज्या बिया आहेत त्या आपल्या हातामध्ये राहतात, खाली पडत नाहीत. आणि तुम्हाला हवं असल्यास तुम्ही चिंचेचं पाणी घालू शकता लिंबाऐवजी, किंवा कोकम घातलात तरीसुद्धा चालेल. आता हे संपूर्ण मिश्रण हाताने अशा पद्धतीने मी मिक्स करून घेणार आहे, म्हणजे संपूर्ण मसाले, मीठ, लिंबू सगळीकडे लागलं जाईल. यामध्ये एकही थेंब पाण्याचा घालायचा नाही आहे. बघू शकता तुम्ही असं ओलसर मिश्रण आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. तुमचं मिश्रण खूप जास्त कोरडं असेल तर तुम्ही थोडंसं तेल घातलं तरी चालेल. आता यामध्ये मसाला भरायचा आहे. मसाला कसा भरायचा ते एक फोड मी भरून दाखवते तुम्हाला. आधी पाणी व्यवस्थित निथळून घ्यायचं आणि त्यानंतरनं व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे मसाला भरून घ्यायचा आहे. मसाला भरताना बघा घट्ट भरा, म्हणजे मग तो बाहेर येणार नाही. असा बोटाने दाबून व्यवस्थित घट्टसर मसाला आपल्याला भरून घ्यायचा आहे. तुम्ही माझ्या व्हिडिओवरती नवीन असाल, अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्कीच एक सबस्क्राईब करा. त्याचबरोबर अजूनही चॅनलला व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज लाईक नक्की करा, कारण की तुमचं एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब हे नवीन यूट्यूबरसाठी खूप जास्त मोलाचं आहे. तर बघू शकता तुम्ही हे एक फोड भरून झालेली आहे. अशाच पद्धतीने मी सगळ्याच फोडी भरून घेतलेल्या आहेत. आता कढई ठेवायची आपल्याला, त्यामध्ये तेल टाकलेलं आहे मी दोन पळ्या.
त्यामध्ये मोहरी घालून घेऊया. मोहरी छान तडतडली की लगेचच जिरं घालायचे. जिरंसुद्धा फुलून द्यायचं. जिरं छान फुललं की त्यामध्ये लगेच आपले जे पांढरे तीळ असतात ना ते घातलेले आहेत मी. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही ते तीळ वाटताना घातलेत तरीसुद्धा चालणार आहे. मी वाटायला विसरले होते त्यामुळे मग मी फोडणीत घातलेले आहेत. आता बघा, कढीपत्ता घालून फक्त काही सेकंद कढीपत्ता तेलावरती परतवून घेतला, गॅस एकदम बारीक केला आणि ह्या कारल्याच्या ज्या फोडी आहेत ह्या अशा पद्धतीने ह्यामध्ये ठेवून घ्यायच्या आहेत. आता हे एक मिनिटभर पुन्हा गॅस मोठा करून थोडं परतवून घेते आधी. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे जर तुम्ही कारलं केलं ना खरंच खूप जास्त छान होणार आहे. आणि अजून एक गोष्ट सांगायची राहिली, ज्यावेळेस आपण लिंबू घातलं त्यावेळेस तुम्हाला हवं असल्यास तुम्ही गूळ किंवा साखरसुद्धा घालू शकता, पण गूळ साखर न घालतासुद्धा हे कारलं अजिबात कडू होणार नाही, खूप छान होतं. आता बघा, झाकण ठेवून एक एक मिनिटाने झाकण काढायचं आहे आणि अशा पद्धतीने कारली हलवून घ्यायची आहेत पुन्हा, म्हणजे ती सगळीकडनं व्यवस्थित अशी भाजली जातील. आपल्याला असं कमीत कमी साठ ते सत्तर टक्के कारलं शिजवून घ्यायचं आहे, कोणताही मसाला दुसरा न घालता. तर पाहू शकता तुम्ही मध्ये मध्ये झाकण ठेवून काढून बघा, अशा पद्धतीने मी कारली भाजून घेतलेली आहेत. कारल्यांचा रंग बदलला आहे, त्यावरून तुम्हाला समजलं असेल की आपली कारली भाजत आलेली आहेत. आता बऱ्यापैकी व्यवस्थित अशी ही कारली भाजली गेली आहेत. आता आपण यामध्ये जो राहिलेला मसाला होता ना तो घालून घ्यायचा आहे आणि हा छान ह्याच्यासोबत परतवून घ्यायचा. कारली खूप जास्त हलवू नका, नाहीतर मग त्यातला मसाला बाहेर येऊ शकतो. तर बघा, हलक्या हाताने असा हा मसालासुद्धा तेलावरती जरा परतवून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपण पाणी ॲड करूया आवश्यकतेनुसार. तुम्हाला किती हवं आहे तितकं तुम्ही पाणी यामध्ये घालू शकता. जर तुम्हाला ही भाजी भातासोबत खायची आहे तर तुम्ही पातळ केलीत तरी चालेल, किंवा जर भाकरीसोबत खायची तर थोडी लपथपीत ठेवा, चपातीसोबत खायची असेल तर अगदी कमी पाणी घातलं तरीसुद्धा चालेल. आता बघा, पाणी घालून छान मिक्स करून पुन्हा झाकण ठेवलेलं आहे एक तीन ते चार मिनिटांसाठी. झाकण काढूया. बघू शकता तुम्ही मस्त असं तेल सुटलं आहे भाजीला, ग्रेव्हीसुद्धा अगदी परफेक्ट झाली आहे. भाकरीसोबत खाण्यासाठी अशा पद्धतीने जर कारलं केलं ना तर कोणीही अर्धी किंवा एक भाकर जास्तीचीच खाईल नेहमीपेक्षा. तर बघू शकता तुम्ही मस्त अशी आपली कारल्याची भाजी झालेली आहे. पुन्हा कारली अशी पलटी करून घेऊया आणि चेक करून पाहायचं, कारल्याचा रंग जरी बदलला असला थोडा तरी चेक करून पाहायचं कशाने तरी कारलं शिजले की नाही.
आणि बघा मसालासुद्धा अगदी परफेक्ट झाला आहे, खूप जास्त नाही आणि खूप कमीसुद्धा नाही. अगदी अशाच पद्धतीने ही कारली जर तुम्ही केली तर सगळेच खुश होतील आणि सगळ्यांना खूप जास्त आवडेल याची मी तुम्हाला गॅरंटी देते. पाहू शकता तुम्ही, चमच्याने बघा तोडून दाखवते मी तुम्हाला. हे पंच्याण्णव टक्के शिजलेलं कारलं आहे आणि आमच्या घरामध्ये अशा पद्धतीने शिजलेलं कारलंच आवडतं. खूप ओव्हरकुक केलं की मग ते खायला चांगलं लागत नाही, पण जर तुम्हाला हवं असल्यास तुम्ही खूप जास्त शिजवलं तरी चालणार आहे. तर बघा अशा पद्धतीने मी ही कारली शिजवून घेतलेली आहेत. आता यामध्ये वरतून भरपूर अशी कोथिंबीर घालूया आपण. कोथिंबीर घातली की भाजीचं रूपसुद्धा खुलून येतं आणि तिची चवसुद्धा बदलते, त्यामुळे नक्कीच वरतून कोथिंबीर घाला. गॅस बंद करायचा आहे आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिलाच आहे आणि थोडा जरी आवडला असेल तर प्लीज जाता जाता व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा. त्याचबरोबर कमेंट करून कळवायला विसरू नका माझी ही भाजी तुम्हाला कशी वाटली, माझा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय आणि व्हिडिओ आवडला की नाही ते सुद्धा कमेंटमध्ये लिहून पाठवा. त्याचबरोबर अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज एक सबस्क्राईब नक्की करा. सोबतचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा जेणेकरून माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. उद्या असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत बाय.